नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण पुरणपोळीच्या स्वयंपाकामधला पदार्थ तो म्हणजे कटाची आमटी बनवतोय. तर या कटाच्या आमटीला कोणी येळवण्याची आमटीसुद्धा म्हणतात, आमटीसुद्धा म्हणतात. तर याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती कटाच्या आमटीची रेसिपी अपलोड केलेली आहे. तर मराठवाडा पद्धतीने सुद्धा आपण कटाची आमटीची रेसिपी चॅनलवरती अपलोड केली, तर नक्की तुम्ही हा हा व्हिडिओसुद्धा पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आजची कटाची आमटी आज आपण वाटण न तयार करता बिना वाटणाची बनवणार आहोत. तर या वाटणाऐवजी काय घालायचं तर हे पुढे तुम्हाला समजेलच. आणि ह्या कटाच्या आमटीसाठी मी आज मी बनवलेला कांदा लसूण मसाला वापरणार आहे. तर या कांदा लसूण मसाल्याची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केली, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. आणि ही कटाची आमटीची रेसिपीसुद्धा शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही कटाची आमटी बनवायला. कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कट म्हणजेच येळवणी. तर डाळीतलं येळवणी बाजूला काढून घेतलेलं आहे आपण आणि आता आपण फोडणी देऊया. तर आमटी बनवण्यासाठी आपण कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि मग आपण फोडणी द्यायची आहे. तर दोन पळी कढईमध्ये तेल घातले, गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि यामध्ये पाव चमचा जिरं घातले. तर तुम्ही मोहरीसुद्धा घालू शकता जर म तुम्ही आमटीसाठी मोहरी वापरत असाल तर. तर पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातल्या आणि कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. तर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घालून आपण छान परतून घेणार आहोत. कांदा मऊ होईस्तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय कांदा थोडासा मऊ झाला की आपल्याला यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. तर आता आपण टोमॅटो घातला आहे. तर मी इथे टोमॅटो घालण्याच्या ऐवजी आधी आलं लसूण पेस्ट घालायची होती, पण थोडंसं गडबड झाली. तर आता इथे मी आलं लसूण पेस्टसुद्धा मी घातलेली आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. टोमॅटो थोडासा बाजूला करून आपण ही आलं लसूण पेस्ट आधी तेलामध्ये चांगली परतून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला कढीपत्ता सोलून घालायचा आहे, उप उपसून घालायचा असा, आणि कढीपत्ता पण चांगला परतून घ्यायचा आहे. तर फक्त तेलामध्ये कढीपत्ता घातला की तेला तेलामध्ये कढीपत्ता खूप उडला जातो, त्यामुळे मी असा म्हणजे कांद्याबरोबर घातलेला आहे. आणि आता सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर अर्धा ते पाव चमचा हळद घातली आणि कांदा लसूण मसाला मी घरी बनवलेला कांदा लसूण मसाला मी इथे घातलेला आहे. तर दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. खूप छान होते आमटी या कांदा लसूण मसाल्याने, कोणतीही भाजी खूप छान होते. तर ह्या कांदा लसूण मसाल्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की हा ही मसाल्याची रेसिपी पहा.
तर चवीनुसार मीठ घातले आणि छान परतून घेतले. आणि हा येसूर, तर आपण वाटण घालणार नाही आहे, त्यासाठी आपण इथे येसूर वापरलेला आहे. दोन चमचे येसूर घातलेला आहे. येसूर तुम्ही वाटीमध्ये पाणी घेऊन वाटीमध्ये मिक्स करून सुद्धा घालू शकता. तर येसूरची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे, लिंक डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. आणि जर तुमच्याकडे येसूर नसेल किंवा तुम्हाला येसूर बनवायला वेळ नसेल तर तुम्ही फक्त कट घालू शकता, म्हणजेच आमटी आमटीचं पाणी जे असतं म्हणजेच येळवण्याचं पाणी तुम्ही घालू शकता. तर हे आपण येळवण्याचं पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि छान आपण याला ढवळून घेऊया. तर आमटी खूप छान बनते या पद्धतीने केलेली. थोडंसं अजून चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं मीठ कमी वाटत होतं. आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. फक्त एवढ्याच जिन्नसमध्ये ही कटाची आमटी खूप अप्रतिम चवीची बनते आणि खरंच खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने खरंच आमटी बनवून पहा. आमटीला उकळी आलेली आहे पण साईडने हा फेस आला आहे, तर याचं म्हणजेच एक तुम्हाला मी इथं टीप सांगणार आहे. आमटीला किंवा कोणत्याही रस्सा भाजीला फेस केव्हा येतो, तर थोडंसं मीठ जर कमी असेल ना तर फेस येतो. तर मीठ घालून आपण ढवळून घेऊया आणि तुम्ही बघू शकता ही जादू, तर लगेचच फेस कमी झालेला आहे. तर तुम्ही म्हणजेच हे लक्षात ठेवायचं की आमटीला किंवा कोणत्याही रस्सा भाजीला थोडासा फेस आला की मीठ कमी असं समजायचं, एकदा चेक करून बघायचं आणि यामध्ये मीठ घालायचं. तर आमटी चांगली आपण कडवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता चांगली उकळलेली आहे. अजून थोडीशी कोथिंबीर वरतून घातलेली आहे बारीक चिरलेली आणि इथे आपली कटाची आमटी बनवून तयार झाली.
तर इथे आपली कटाची आमटी बनवून तयार झाली. या कटाच्या आमटीसाठी आज आपण वाटण बनवलेलं नाहीये, तर वाटण न बनवता येसूर वापरून ही कटाची आमटी आपण बनवलेली आहे. आणि या कटाच्या आमटीसाठी आपण कांदा लसूण मसाला मी बनवलेला घातलेला आहे. तर ही आमटी खूप मस्त बनते चवीला आणि अगदी झटपट बनवून तयार होते, वाटण बनवण्याची काहीच गरज लागत नाही. तर या पद्धतीने नक्की तुम्ही ही कटाची आमटी बनवून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.